सुप्रियाला मंत्री करण्याचा अधिकार असतानाही तिचा कधी विचार केला नाही, शरद पवारांचं मोठं वक्तव्य. शरद पवार यांनी मुलगी सुप्रिया सुळे यांना मंत्रिपद देण्याबाबत मोठा गौप्यस्फोट केला आहे. संधी असतानाही सुप्रियाला मंत्री बनवण्याचा विचार केला नाही, असं शरद पवारांनी सांगितलेलं आहे. सुप्रियाला मंत्री करण्याचा अधिकार असताना मी सुप्रियाचा विचार कधी केला नाही, असं मोठं वक्तव्य शरद पवार यांनी केलं आहे. इंदिरा गांधी यांनी देशाची प्रतिष्ठा वाढवली. महत्त्वाचा अधिकार असलेली व्यक्ती मी आहे. माझ्या अधिकाराचा उपयोग मी कधी मुलीसाठी केला नाही. मंत्री करण्याचा अधिकार असताना मी सुप्रियाचा विचार कधी केला नाही. अन्य लोकांचा विचार मी केला नाही. संसदेची स्थिती चिंता करण्यासारखी आहे. भाजप संविधान बदलायला निघालं आहे, म्हणून मी इतकं लक्ष निवडणूकमध्ये घातलेलं आहे. याआधी मी कधी एवढं लक्ष घातलं नाही. शरद पवार यांनी पुढे म्हटलंय की उमेदवाराचा विचार करताना क्वालिटीचा विचार तुम्ही करावा. लोकांच्या आयुष्यात बदल करू शकलो तर आपल्या पदाचा उपयोग होतो. आधी शिक्षण म्हटलं की मुंबई किंवा पुणे याशिवाय पर्याय नव्हता. आता ही शैक्षणिक बाब बारामती म्हणून बघितलं जातं. कृषी विकास प्रतिष्ठान आणि विद्या वि प्रतिष्ठान या संस्था काढल्या. कृषी विकास प्रतिष्ठान हे देशातील पहिल्या तीनमध्ये त्याचा नंबर लागतो. डोनेशन नावाचा प्रकार इथे नाही. इथे ही संस्कृती नाही. कर्तृत्ववान फक्त मुले असतात हे डोक्यातून काढा. मुलींना संधी मिळाली तर त्या कर्तृत्व सिद्ध करतील.
आज सुप्रिया निवडणुकीला उभी आहे. तिचं वैशिष्ट्य काय? कधी कधी कुणी म्हणतं की बापाला एकच पोरगी, त्यामुळे साहजिकच त्याच्याकडे जास्त लक्ष असेल. मी स्वच्छ सांगतो की महत्त्वाचा अधिकार असलेली व्यक्ती मी आहे आणि माझ्या त्या अधिकाराचा उपयोग मी मुलीच्यासाठी कधी केला नाही. पार्लमेंटमध्ये तीन वेळेला त्या निवडून तुमच्या मतावर गेल्या. त्या ठिकाणी मंत्री करण्याचा अधिकार माझ्याकडे होता, माझ्या पक्षाचा. ज्यावेळेला अधिकार होता पहिल्या वर्षी, त्यावेळी सूर्यकांता पाटील म्हणून नांदेडच्या एका भगिनीला केंद्रीय मंत्रिमंडळात घेतलं. दुसऱ्या वेळेला नॉर्थ ईस्टच्या एका मुलीला मंत्रिमंडळात मंत्री म्हणून मी घेतलं. मंत्री म्हणून काम करण्याची नियुक्ती करण्याचा अधिकार माझ्या हातात असताना प्रफुल्ल पटेल नावाच्या आमच्या एका सहकार्याला मी मंत्री केलं. मी अशी सहा नावं सांगू शकेल की माझ्या हातात मंत्रिपद देण्याचा अधिकार असताना मी सुप्रियाचा विचार कधी केला नाही, तुम्ही अन्यांचा विचार हा केला.
पण मला अभिमान एका गोष्टीचा आहे, तुम्ही यूट्यूब हे चॅनल काढा आणि त्याच्यामध्ये पार्लमेंटरी डिस्कशन हा विभाग काढा आणि त्याच्यामध्ये सुप्रिया सुळे हा तुम्ही टाका, तुम्हाला त्यांचे भाषण मिळेल. पार्लमेंटमध्ये सकाळी अकरा ते संध्याकाळी सहा अखंड बसणार आहे आणि पार्टिसिपेट करणार आहे. जे काही सदस्य होते त्याच्यात पहिल्या तीनमध्ये तुमच्या अनेक खासदाराचं नाव आहे. आणि त्याच्यामध्ये अटेंडन्स कसा महत्त्वाचा आहे तसं क्वेश्चन, पण पार्लमेंटमध्ये क्वेश्चन विचारांचे असतात जनतेच्या प्रश्नावर. नंबर दोन, बिलं देणं, कायदा तयार करणं, त्या कायद्याच्या संदर्भातले ड्राफ्ट हे पार्लमेंटमध्ये सादर करणं. या गोष्टीवर आणि महत्त्वाच्या राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय विषयावर डिस्कशन, या तीन गोष्टी जर तुम्ही बघितल्या पार्लमेंटचं रेकॉर्ड करून, तर त्याच्यामध्ये पहिल्या तीनमध्ये तुमच्या खासदाराचं नाव आणि त्यामुळे त्यांना अनेक सन्मान त्या ठिकाणी मिळालेले.
Bureau report, S B N Marathi, Baramati.